पुण्यात शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन. राज्यात कायदा व सुव्यवस्था राहिली नाही, तरुणांना रोजगार नाही, राज्यात स्त्रियांवरील वाढता अत्याचार या सगळ्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पुणे महानगरपालिकेच्या मेट्रो स्थानकावरील मेट्रो ट्रॅकवर चढून आंदोलन करण्यात आले. घोषणाबाजीही करण्यात आली. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मेट्रो स्टेशनवर आंदोलन करण्यात आले. त्यावेळी पोलीस आणि NCP कार्यकर्त्यांमध्ये तुफान गोंधळ पाहायला मिळाला. काही कार्यकर्त्यांनी पोलिसांवर देखील हात उचलल्याचे पाहायला मिळाले.
सर्वसामान्य जनतेतल्या पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज 10-10 लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. 10-10, 15-15 लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे.
भ्रष्टाचार.
हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. आज साधा आपल्याला शाळेमध्ये पोराला ऍडमिशन घ्यायचं तर लाख रुपये डोनेशन भरावं लागतात. कुठून आणायचे गरिबांनी? गरिबाच्या आई बाप धुणे भांडे घालतात आणि पोराला शिकवतात.
ऐका मग आता याला पर्याय काय आणि काय केलं पाहिजे व्यवस्थित 2 मिनिटं काका, व्यवस्थित हळू शांतपणे सांग.
बंद झालं पाहिजे.
घाई कुणाला नाही, आम्हाला नाही, तुला नाही, तू व्यवस्थित सांग.
शांत हो, शांत हो.
शांत हो जरा आधी.
सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
याकडे मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
पालकमंत्री.
आज पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, मला त्यांच्याबद्दल भरपूर मान सन्मान आहे.
त्याला बोलू द्या.
आज त्यांनी मला एवढं सगळं पदवी पण दिली होती, पण मी आज सांगतो अजितदादा, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. हे सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत, मी वाचून दाखवतो. प्रत्येक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती महाराणा प्रताप, ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, वल्लभभाई पटेल, झाशीची राणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास शिकवला गेला पाहिजे. आपल्या पोरांना शिकवत नाही.
त्याला खालीच येतं ते.
त्यानंतर महिलांवर आजकाल लहान लहान पोरींवर अत्याचार होतात, हे अत्याचार थांबले पाहिजे.
गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
बोल, बोल.
रस्ता परिवहन महामंडळ.
आणि हे रस्त्यावरचे आज हे रस्त्यावरचे टू व्हीलर उचलायला आठ आठ अधिकारी येतात, त्यांना कोणी परमिशन दिली?
खाली जरा.
आज सर्वसामान्य माणूस 10-10 रुपयासाठी दिवस 10-10, 500-500 रुपयासाठी दिवस रात्र मरमर करतो, पण त्याची गाडी सरळ उचलून नेतात.
हजार हजार
मी म्हणतो तुम्हाला गाड्या उचलायच्या ना, उचला, पण त्यांना सांगून उचला, गाडीवर पावत्या फाडा.
2 मिनिट, 2 2 मिनिटं, 2 मिनिट.
2 मिनिटं.
बरं, ऐका ना, ऐका ना, आता
काय आंदोलन काय आहे?
आता पुढं काय करायचं ते सांगा.
हे शिक्षण मोफत, आरोग्य शिक्षण.
आणि हॉस्पिटलमध्ये लाख रुपये डिपॉझिट भरून सुद्धा पेशंट जिवंत राहत नाही. सगळे शिकाऊ डॉक्टर भरले, त्या लोकांना पहिले पूर्ण शिकवा.
बरं, एक 2 मिनिट, 2 मिनिट.
त्यांना पूर्ण शिकवा.
भांगे, 2 मिनिटं.
ट्रेन करा आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवा. आज जे स्पेशल डॉक्टर आहे ते 2 मिनिटं करता येतात आणि 50,000 रुपये घेऊन जातात, पण सर्वसामान्य लोकांच्या अक्षरशः जीव टांगणीवर लावले त्या लोकांनी.
बरं, आता काय केलं पाहिजे? 2 मिनिट. आता एक मी विचारतो ना, एक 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 व्यवस्थित उत्तर द्या. आता काय केलं पाहिजे, काय म्हणणं आहे तुझं?
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि माझ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
ओके.
या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये सह्याद्रीच्या बाहेर जाऊन याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेन. मेलो तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टल मावळा आहे.
ओके, ठीक आहे.
ओके.
ओके, बस झालं, ठीक आहे. यस, चला मग आता.
छत्रपती शिवाजी महाराज.
अरे तिकडे घे, तिकडे घे ना.
ए, घे चल लवकर, घाबरायचं नाही. जनतेच्या हितासाठी उभं राहिलोय.
सर्वसामान्य लोकांना न्याय मिळून द्यायला पाहिजे.
नाही नाही, झालं ना आता, बाईट झाला ना.
आज पुणे शहरातील तरुण तरुणींना, ए भाऊ, 2 मिनिटं थांब, माझ्यासाठी मरत नाहीये, जनतेच्या हितासाठी मरतोय.
मित्रा, ऐक ना,
तू सामटी विचारला सगळ्यांना आणू दे, तुला पण मुलं बाळ आहे.
ऐक ना.
हा, तू उठून आणतो पैसे.
अरे ऐक ना, 2 मिनिटं मित्रा, 2 मिनिटं शांततेत बाईट दे.
सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
अरे आम्ही तुझ्यासाठी आलोय, लोकांसाठी नाही आलो ना.
मग तू 2 मिनिटं थांब म्हणलो हो.
मग अरे पण 2 मिनिटं तू एका साईडला होऊन हळू शांतपणे बोल ना.
शांत शांत, मला त्रास होतोय.
मग तुझी बोलण्याची भाषा काय? तुला त्रास होतो म्हणजे तू आमच्याशी रिस्पेक्टली बोल ना.
अरे मग रिस्पेक्टलीच बोलतोय ना.
आम्ही पळत आलो, तू काय म्हणतो?
अरे मग मी माझ्यासाठी थोडी करतोय.
काय सांगतो? ही भाषा चुकीची आहे, ही भाषा नको बोलू. आहे चल, नाही घ्यायचं आम्हाला. बस कर. ए, घे कॅमेरा चालू कर रे. ए, घे कॅमेरा, चल. ए, चल.